लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कुंदलगाव शिवारात शुक्रवारी पहाटे पावणे सहा वाजेच्या सुमारास भगवान चौधरी यांच्या चाळीस फूट खोल विहिरीत तमिळनाडूमधील एक बारा चाकी ट्रक जाऊन पडल्यानं एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत एक जण बेपत्ता असून त्याचा शोध सुरू आहे. मृतांची ओळख अद्यापपर्यंत पटलेली नाही. ग्रामस्थांसह पोलिसांनी क्रेनच्या साहाय्यानं ट्रक विहिरीबाहेर काढलाय. शुक्रवारी पहाटे ट्रक क्रमांक टी एन अठ्ठ्याऐंशी डी पंधरा साठ मालेगावकडून मनमाडकडे जात असताना चालकाचा या बारा चाकी ट्रकवरील ताबा सुटला. ट्रक रस्त्यापासून पन्नास ते साठ फूट अंतरावर असलेल्या भगवान चौधरी यांच्या विहिरीत पडला. विहिरीत साधारणतः पंधरा ते वीस फुटापर्यंत पाणी होते. चालकाची केबिन पूर्णपणे पाण्यात होती. घटना समजल्यानंतर पोलीस निरीक्षक कैलास वाघ घटनास्थळी दाखल झाले. सायंकाळी क्रेनच्या साहाय्याने ट्रक ग्रामस्थांच्या मदतीने विहिरीबाहेर काढण्यात आला. तब्बल अकरा तासाच्या प्रयत्नानंतर ट्रक बाहेर काढण्यात यश आले. दरम्यान ट्रक बाहेर काढल्यानंतर एकाचा मृतदेह हाती लागलेला असून आणखीन एकाचा शोध सुरू आहे. मृताची ओळख पटलेली नाही. पोलीस पाटील कारभारी खंडू कडनोर यांनी पोलिसात घटनेची माहिती दिली आहे. Azhar Qadri, Nashik news, Chandwad.